Nichita's masale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करांद्यांची खीर. ही करांद्याची खीर बनवायची आहे आपल्याला चुलीवर. तर त्यासाठीचं लागणारं साहित्य हे करांदे घेतलेले आहेत आपण, ते आपण बॉईल करून घेणार आहोत. तूप घेतलेलं आहे, साखर आहे, दूध घेतलेलं आहे, जायफळ घालायचं. अगदी थोड्या साहित्यामध्ये आपल्याला हे करांद्याची खीर आणि चविष्ट पौष्टिक अशी आणि खायला पण रुचकर आणि ही खीर खीरीचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप असतं आणि तसं आपण खाल्ले जात नाही, म्हणून ही खीर बनवून खायची. आता आपण भांड्यात हे पाणी ठेवलेलं आहे आणि त्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे करांदे उकडून घेऊया. आणि त्याच्यावर असं झाकण ठेवलं तर ते छानपैकी अगदी वीस मिनिटं ते उकळून त्याचं छान मऊशार होतील ते शिजून.
अशा पद्धतीने आपण या करांद्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि किसणीवर छानपैकी असं किसून घ्यायचं आहे. सर्व करांदे हे आपण किसणीवर किसून घेणार आहोत. अशा प्रकारे पाहू शकता सर्व करांदे आपले किसून झालेले आहेत. मातीचं भांडं छानपैकी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण तूप घालून घेणार आहोत. तूप छान मेल्ट झालं की किसलेला आपण करांद्यांचा किस तो घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचं. छान परतून घ्यायचं आहे ते, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. त्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर ही छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स झाली की आपण त्यामध्ये आता दूध घालून घेणार आहोत. दूधही मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी दोन ते तीन मिनटं उकळी येते लगेच आणि त्यानंतर जायफळ घालून घेणार आहोत. जायफळही आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता आपली खीर उकळी येऊन किशी कशी घट्टसर झालेली आहे. छान सुगंध पसरलेला आहे सर्वत्र. साधारण खीर ही होतच आलेली आहे, झालेलीच आहे पूर्ण. अशा पद्धतीने आपली करांद्यांची खीर तयार आहे. खूपच पौष्टिक अशी, नक्की करून बघा तुम्ही. लहान मुलांनाही द्यायलाही खूप चांगली असते आणि ही खीर बनवून खाच, मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू नवीन.